श्रीकांत शिंदे यांच्यासाठी येणारी निवडणूक सोपी असणार नाही- सुषमा अंधारे. मातृतीर्थ ते शिवतीर्थ या अभियानाचा आजचा 23वा दिवस आहे. 23व्या दिवशी तब्बल 11व्या लोकसभेत कल्याण पूर्वला पोहोचली आहे. महाराष्ट्रातल्या लोकांचे प्रश्न समजून घेत आज कल्याणमध्ये पोहोचलो आहोत. येत्या 3 तारीखला दुपारी 12 वाजता मातोश्री इथे या यात्रेचा समारोप होईल. आज कल्याण पूर्वमध्ये इथे सभा व उद्या ठाण्यात आणि पुढे धारावीला जाणार आहे. ऑन मंगेश साटमकर, ज्या मंगेश साटमकरवर बलात्काराचे आरोप होते त्यानेच सत्ताधाऱ्यांसोबत हातमिळवणी केली. लगेचच पोलिसांनी त्याचा रिपोर्ट सादर केला. ऑन रवींद्र वायकर, रवींद्र वायकर यांच्यावर भाजपचा दबाव आहे. रवींद्र वायकर जर भाजपसोबत गेले तर त्यांच्यावरील सर्व कारवाया काढून घेतल्या जाऊ शकतात. ऑन उमेदवारी, माझं नाव चर्चेत आहे पण मला त्याबाबत अधिकृत निर्णय मिळालेला नाही. मला फक्त काम करायचं आहे. पक्षाने मला सांगितलं तर मी वाटेल त्या उमेदवाराच्या विरोधात लढेन. श्रीकांत शिंदे म्हणजे फार काही मोठा अडचणीचा डोंगर असं वाटत नाही. पक्षाने मला अजून सांगितलं नाही, काही स्पष्ट केलेलं नाही. श्रीकांत शिंदे हा लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी येणाऱ्या अडचणींचा डोंगर आहे. ऑन कल्याण वाढती गुन्हेगारी, कल्याण वाढती गुन्हेगारी, वाढती ठेकेदारी यामुळे नागरिकांसह पोलीस यंत्रणा सुद्धा दहशतीखाली आहे. दस्तूर खुद्द भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदेंच्या शहर प्रमुखाला गोळ्या घालाव्यात याचा अर्थ सत्ताधाऱ्यांमधला अंतर्गत गँगवर किती टीकेला पोहोचलाय. या परिस्थितीत निश्चितपणे वाटतं येणारी निवडणूक श्रीकांत शिंदे यांच्यासाठी इतकी सोपी असणार नाही. मुख्यमंत्री स्वतःचे प्रोजेक्शन शेतकरी पुत्र म्हणून करत असले तरी श्रीकांत शिंदे यांचं प्रोजेक्शन शेतकरी पुत्र म्हणून करू शकणार नाही. श्रीकांत शिंदे हे अत्यंत गर्भश्रीमंत आणि पक्ष फोडण्यात तरबेज असणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव आहेत. Bureau report, Tej Marathi news.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत. माझ्या समवेत पक्षाचे उपनेते अल्ताफभाई, तद्वतच भिवंडी लोकसभेचे संपर्क प्रमुख रुपेशभाई म्हात्रे, आमचे कल्याणचे हर्षवर्धन पलांडेजी, शरद पाटीलजी आणि सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. मातृतीर्थ ते शिवतीर्थ या मुक्तसंवाद अभियानाचा आजचा 23वा दिवस आहे आणि 23व्या दिवशी ही यात्रा तब्बल 10व्या लोकसभेत पोचलेली आहे. सॉरी, 11वी लोकसभा, कल्याण पूर्वच्या लोकसभेमध्ये आम्ही पोचलो आहोत. गेल्या 30 दिवसापासून महाराष्ट्रातल्या वाडी वस्त्या तांड्यांवरून वेगवेगळ्या लोकांचे प्रश्न समजून घेत आज आम्ही कल्याणमध्ये पोचलेलो आहोत. आणि 3 दिवसानंतर म्हणजे बुलढाण्यामध्ये लोणार, या लोणारमधला समृद्धी महामार्ग आणि त्या महामार्गामुळे अफेक्टेड झालेले लोक किंवा त्याच्यापुढे साधारणतः वाशिम कापूस उत्पादकांचा प्रश्न, त्यानंतर यवतमाळ सोयाबीन उत्पादकांचा प्रश्न, हिंगोली हळद उत्पादकांचा प्रश्न, परभणीमधल्या ॲग्रिकल्चरल आणि बी फार्मसीच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न, बीडमध्ये ज्ञानराधा बँकेचे पैसे, सुरेश कुटे यांनी ज्या सगळ्या गोरगरिबांचे पैसे अक्षरशः लुटून खाल्ले त्या ठेवीदारांचा प्रश्न, नगरमध्ये दूध विक्रेते आणि कांदा उत्पादकांचा प्रश्न, अलीकडे नगरमधलाच अजून ताबेमारीचा प्रश्न फार मोठा आणि त्याच्यासोबतच पुढे नाशिक, इगतपुरी इथल्या आदिवासी लोकांचे प्रश्न समजून घेत घेत ही यात्रा आज KALYAN पूर्वमध्ये पोचली आहे. पुढच्या 3 दिवसांनी म्हणजे येत्या 3 तारखेला दुपारी 12 वाजता मातोश्री येथे याचा समारोप होईल आणि त्याचंही आपल्याला आम्ही सगळेजण निमंत्रण देतोय. त्याआधी KALYAN पूर्वमध्ये आज संध्याकाळी सभा असेल आणि उद्या ठाण्यामध्ये एक मोठी सभा होईल. त्यानंतर पुढे धारावीला एक धारावी झोपडपट्टीवासियांचा प्रश्न आणि अंबानीच्या खिशातच जर सगळं घालायचं सरकारने ठरवलं असेल तर तिथल्या सगळ्या लोकांचं काय, त्यामुळे झोपडपट्टी पुनर्विकासाच्या संदर्भाने या सगळ्या मंडळींचे एकूण प्रश्न समजावून घेण्यासाठी म्हणून मी धारावीच्या एरियामध्ये जाणार आहे आणि तिथेही मुंबईकरांचे प्रश्न, लोकलचे प्रश्न, झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रश्न, चटई क्षेत्र या संबंधाने असणारे प्रश्न, अनएम्प्लॉयमेंट या वेगवेगळ्या मुद्द्यांवर लोकांशी मुक्तसंवाद साधला जाणार आहे. हा मुक्तसंवाद साधला जात असतानाच राज्यभरामध्ये काही घटना घडत आहेत. राज्यभरामध्ये काल एक महत्त्वाची माझ्या दृष्टीने, कारण मी बाई आहे त्यामुळे बाईपणाच्या जाणीवा माझ्याकडे आहेत, सो ही घटना माझ्यासाठी महत्त्वाची आहे की ज्या मंगेश साटमकरवरती बलात्काराचे आरोप होते त्याच साटमकरने सत्ताधाऱ्यांच्या सोबत हात मिळवणी केली आणि लगेचच काल पोलिसांनी त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला. हे फार म्हणजे परसेप्शन्स फार महत्त्वाचे आहेत. रवींद्र वायकर साहेबांवरती हिसाब तो देना पलिंगा फेम व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्या यांनी केलेले आरोप आणि वायकर साहेबांवर जो प्रचंड दबाव आहे सध्या भाजपमध्ये येण्यासंबंधाने की भाजपमध्ये वायकर साहेब आलेच पाहिजेत, ते नाही गेले तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू, जेलमध्ये टाकू, अशा पद्धतीने जी भाषा चालू आहे. आणि वायकर साहेब कदाचित भाजपसोबत गेले तर त्यांच्यावरच्या सगळ्या कारवाया काढून घेतल्या जाऊ शकतात, सगळ्याचकडून त्यांना क्लीन चिट दिली जाऊ शकते. थोडक्यात काय तर सोमय्या हे भ्रष्टाचार बाहेर काढत नाहीत, सोमय्या हे लोकांना ब्लॅकमेल करतात.
ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले त्या प्रत्येकाला ब्लॅकमेल करून सत्ताधाऱ्यांच्या सोबत त्यांना सामावून घेण्याच्या हिशोबाने सोमय्यांच्या सगळ्या तिरक्या चाली चालू आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये त्या संबंधाने जे आम्हाला मुक्तसंवाद यात्रेतनं जे जाणवलं, शेतमालाचा हमीभाव, बेरोजगारीचा प्रश्न, जुन्या पेन्शन योजनेचा प्रश्न, यावर लोकांनी जास्तीत जास्त चर्चा केली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लोकांचा न्यायव्यवस्थेवरचा जो विश्वास उडत चालला आहे तो लोकांनी जाहीरपणे बोलून दाखवला, हे फार वाईट आहे. कल्याणमधली गुन्हेगारी आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. काल परवापर्यंत किमान पोलिसांचा थोडाफार धाक होता, पण आता परिस्थिती अशी आहे की लोक निर्जन रस्त्यात किंवा अंधारात नाही, लोक भर दिवसा पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करत आहेत. गोळीबार करणारा, ज्याला गोळी लागते तोही, हे दोघेही सरकार पक्षातले आहेत. याचा अर्थ फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांच्यातली धुसफूस आता जणू गँगवॉरचं स्वरूप घेत आहे. पण या सगळ्यांकडे लक्ष देण्याच्या ऐवजी काल अजून काही घटना घडल्या. काल मनोज जरांगे यांच्या संबंधाने सभागृहामध्ये काही गोष्टी मांडल्या गेल्या. मनोज जरांगेंची SIT चौकशी करायची असेल तर ती सरकारने नक्की करावी, करायला हरकत नाही. पण मनोज जरांगेची जर SIT चौकशी करायची असेल तर त्यासोबतच मराठा आरक्षणासाठीही आणि OBC आरक्षणासाठीही किंवा अजून ST आरक्षणासाठी, या आरक्षण लढ्यामध्ये निव्वळ आणि निव्वळ सरकारने लावलेल्या नुराकुस्तीमुळे जे 300-400 लोक मेले त्यांची SIT चौकशी सरकार लावणार आहे का, याकडे जरा आम्हाला सरकारचं लक्ष वेधायचं आहे. सरकारला जर एवढी SIT चौकशी लावण्याची हौस असेल तर भीमा कोरेगावच्या SIT चौकशीचं काय झालं यावर सरकारने उत्तर दिलं पाहिजे. या सगळ्या संबंधाने ज्या आत्तापर्यंतच्या अनेक अफरातफरी झाल्या त्यात SI आणि त्या अफरातफरीमध्ये गोंगाट गोंधळ झाल्यामुळे अनेक लोकांचे जीव गेले, त्याच्या SIT चौकशीचं काय? समृद्धी महामार्गावर भीषण अपघातामध्ये जे 28 ते 30 लोक गेले एकाच वेळेला, हे सगळे अपघात होतात, याची एखादी चौकशी सरकार लावणार आहे का? आणि हो, SIT चौकशी लावण्याचं जे काही नाटक सरकारकडून चालू आहे, म्हणजे काल ज्या पद्धतीने सांगितलं, आज कोणीतरी, कोण आहे तो मस्के नावाचा कोणीतरी, उद्या आम्ही त्याच्यावर बोलूच ठाण्यामध्ये गेल्यावर, की काहीतरी वेगवेगळी वक्तव्य जी
दोन शाखा प्रमुखांवर हे म्हणजे पोलिसांची नोटीस बजावण्यात आली आहे, निष्ठेचा प्रसाद ते वाटत होते त्यामुळे.
खरं तर निष्ठेचा प्रसाद हा शब्द काही आक्षेपार्ह असण्याचं कारण नाही. निष्ठेचा प्रसाद असा शब्द वापरल्यामुळे त्याच्यावर काही मला नाही वाटत की कायद्यानुसार कुठलाही एखादी गुन्ह्याची डेफिनेशन त्याच्यासाठी असू शकते. पण तरीसुद्धा फक्त आणि फक्त निष्ठावंतांना त्रास देण्यासाठी 353, 323, 324, 307चा जो गैरवापर चालला.
नितेश राणेंनी स्टेटमेंट केलं. खरं तर सरकारी कामकाजामध्ये अडथळा आणणे, सरकारी कर्मचाऱ्यांना अवमानकारक बोलणे हा गुन्हा आहे. त्या संबंधाने 353 दाखल व्हायला हवी. ज्या पद्धतीने नितेश राणेंची भाषा होती की तुम्हाला काय व्हिडिओ करायचे ते करा आणि तुमच्या बायकांना फार फार तर दाखवाल, तुम्ही काय कराल. जर खरंच पोलीस तत्पर असते, गृह खातं फार स्वायत्तपणे आणि स्वतंत्रपणे काम करू शकत असतं, तर मला वाटतं नितेश राणेंवरती तात्काळ FIR दाखल झाली असती. परंतु पोलीस यंत्रणा ज्या गृह खात्याच्या अधीन आहे त्या गृह खात्याचे गृहमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांना कायदा सुव्यवस्था स्थापित करण्यापेक्षा निष्ठावंतांना घाबरवणे, त्यांचं खच्चीकरण करणे, त्यांच्यात अस्थिरता निर्माण करणे यासाठीच गृहयंत्रणेचा, गृह खात्याचा वापर करावासा वाटतोय. पण मला असं वाटतं, आमची नम्र विनंती असेल देवेंद्र भाऊंना सुद्धा की देवेंद्र भाऊ, याने काहीच फरक पडणार नाही. तुम्ही आमच्यावर कितीही गुन्हे टाकले तरीही शिवसेना ठाकरे मातोश्री हे समीकरण इतकं घट्ट आहे की आम्ही सगळे अत्यंत ठामपणे त्यासोबत उभे आहोत.
कॉन्टॅक्टमध्ये आहेत असं सांगितलं जातं.
कोणाच्या?
ठाकरे गटाच्या.
नाही, मला आपल्याकडूनच माहिती मिळते. पण हेमंत गोडसेच का बरं? अजून खूप लोक कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कारण बऱ्याच जणांना बिचाऱ्यांना मंत्रिपद देतो म्हणून घेऊन गेले होते. आता हेच बघा ना, आमचे भरतदादा आहेत, तर काय म्हणजे आता भरतदादांनी शिवून ठेवलेला कोट त्यांनी आता ॲमेझॉनवर विकायचा का नेटफ्लिक्सवर विकायचा? वाईट स्थिती आहे. त्यामुळे असे अनेक लोक आहेत की ज्यांना चल तुला महामंडळ देतो, चल तुला मंत्रिपद देतो म्हणून घेऊन गेलेले, आणि त्या सगळ्यांचा भ्रमाचा भोपळा फुटलेला आहे. शिवाय त्यांना हेही माहिती आहे की आपण यांच्यासोबत राहून पुन्हा नव्याने निवडून येऊ शकत नाही. त्यामुळे असे अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत आणि ते तुम्हाला भविष्यात कदाचित जसे आमच्या काही संपर्कात आहेत तसे राष्ट्रवादीकडून गेलेले पवारसाहेबांच्याही संपर्कात असतील, असे खूप लोक असू शकतात.
अमित शहाने पण सांगितलेलं की उद्धव ठाकरे.
लोकसभेसाठी काय सांगाल?
नाही, माझं नाव चर्चेत आहे, परंतु मला काही अधिकृत निरोप नाही आहे. मला फक्त काम करायचं आहे आणि मला असं वाटतं की मुक्तसंवाद अभियानाच्या माध्यमातून माझा तो रूट आहे, त्या त्या मार्गाने आली आहे मी, कारण मी बुलढाण्याहून निघाले आहे. बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, मग हिंगोली, परभणी, बीड.
पक्षांनी जर तुम्हाला जबाबदारी दिली तर तुम्ही का?
ते दिले तर तुम्ही घेणार का?
अहो, माझ्या पक्षाने जर मला सांगितलं तर मी वाटेल त्या उमेदवाराच्या विरोधात लढेल. तुम्हाला असं का वाटतंय की श्रीकांत शिंदे म्हणजे फारच मोठा अडचणींचा डोंगर आहे? हां, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठीचा तो अडचणीचा डोंगर आहे, परंतु आम्हाला त्यांच्याशी काही सामोरे जाताना नाही वाटत की काही फार मोठं आव्हान आहे. परंतु मी पुन्हा सांगेन की पक्ष मला सांगेल ना त्याच्यावर, अजून तरी मला पक्षाने नाही सांगितलेलं.
काय चित्र असेल नेत्या म्हणून तुम्हाला काय वाटतं मॅडम, काय चित्र असेल KALYANचं?
नाही, एक लक्षात घ्या, KALYANमधली मी म्हटलं की KALYANमधली वाढती गुन्हेगारी, वाढती अस्वस्थता, ठेकेदारी, अगदी म्हणजे पोलीस यंत्रणासुद्धा ज्या पद्धतीने दहशतीखाली आहे, दस्तूर खुद्द म्हणजे ज्या गणपत गायकवाडांनी, भाजपचा आमदार आहे, भाजपच्या आमदाराने शिंदे साहेबांच्या शहर प्रमुखाला गोळ्या घालाव्यात, याचा अर्थ सत्ताधाऱ्यांमधलाच अंतर्गत गँगवॉर किती टिपेला पोचलेला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला निश्चितपणे वाटतं की नक्कीच येणारी निवडणूक ही श्रीकांत शिंदे यांच्यासाठी इतकी सोपी असणार नाही जितकी ही शेतकरी पुत्र म्हणून करत असले तरी श्रीकांत शिंदेंचं प्रोजेक्शन ते शेतकरी पुत्र म्हणून करू शकणार नाहीत. श्रीकांत शिंदे हे एका अत्यंत गर्भश्रीमंत आणि पक्ष फोडण्यात तरबेज असणाऱ्या मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत.
मॅडम.